Dumping ground, Uttan dumping ground याच्यावर आजी माजी नगरसेवक आणि काही नेत्यांचे प्रतिक्रिया न्यूजपेपरवर, वर्तमानपत्रावर मी वाचले. बऱ्याच वर्षापासून डम्पिंग ग्राउंड आहे आणि ते डम्पिंग ग्राउंडामुळे मोठं आंदोलन सुद्धा झालेला, ते ज्याच्यात फादरांना, सिस्टरांना मारहाण केली होती, लाठी चार्ज सुद्धा झाली होती. तेव्हा मी विचारणार नाही नगरसेवक कोण होते, सभापती कोण होते, सभागृहात कोण बसलेले, मेयर कोण होते, हे मी विचारणार नाही. जे झालं ते झालं. पण मी परत तुम्हाला याद करून देते का कोर्टात सुद्धा हे गेलं, सुप्रीम कोर्टापर्यंत हे गेलं आणि ज्यांनी हे नेलं ते आमचे जेम्स कोलासो सर आणि टीम होती. एक टीम झाली, पण हळूहळू हळू सगळे परत बिखरून गेले. पण त्याच्यानंतर परत 2021 मध्ये जेव्हा कोविड 2020 पासून 21ला जेव्हा ते आग लागली तेव्हा मी परत एक व्हिडिओ बनवून परत लोकांना जागरूक केलं का जर आपण गप्प राहिलो तर नक्कीच हे डम्पिंग ग्राउंड सगळ्यांचा जीव घेणार आहे. झाले 2-3 वर्ष लागोपाठ पालिकेत पाठपुरावा करत करत 2024 मध्ये आठवतंय का, 29 मार्च 2024 आठवतं, गुड फ्रायडे, त्या दिवशी मोठी आग लागलेली आणि त्या आगेचा धूर सगळीकडे पसरलेला आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले. तेव्हा आमच्या फादर ऑस्कर मेंडोन्सानी पण सुद्धा आवाज उचललेला. आणि काय झालं, आम्ही कमिशनरांची भेट घेतली, डेप्युटी कमिशनर सगळे डम्पिंगवर, पहिल्यांदाच महानगरपालिकेचे अधिकारी सगळे डम्पिंगवर दिसत होते. का दिसत होते? कारण लोकांनी आक्रोश केला, लोकांनी राग दाखवला आणि तिकडे पोचले, म्हणून ते झालं. त्याच्यानंतर आम्ही कमिशनर साहेबांची भेट घ्यायला त्यांची मीटिंग घेतली. त्या मीटिंगसाठी आमचे उत्तन आणि डोंगरीची थोडी माणसं आम्ही जमा केली आणि त्या माणसांना आम्ही कमिशनरच्या समोर काय बोलायचं, कसं प्लॅनिंग काय होती ते प्लॅन केलं आणि दुसऱ्या दिवशी आमचे कमिशनर साहेबांची मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये काय घडलं हे फक्त 15 या 20 लोकांना माहित आहे. त्या मीटिंगमध्ये कोणालाच बोलू दिलं नाही. आमचे नेत्यांनी ती मीटिंग हायजॅक केली. 5 मिनिटं बोला आणि सगळं संपून द्या. का माहित आहे? लोकसभेचं इलेक्शन डोक्यावर होतं. 20 मेला लोकसभेचे इलेक्शन होते. सगळं त्यावेळी मला सुद्धा हे बोललं गेलं, ही काल आलेली, मी नाझरेथ स्कूलची स्टुडंट आहे. माझा जन्म मँगलोरमध्ये झाला, पण जन्मापासून मी इथं मुंबईला आहे, भाईंदरमध्ये आहे. भाईंदर, MiraBhayandar हे माझं आहे गाव, तरी मला काल आलेली असा हा शब्द वापरला गेला. त्या मीटिंगमधून मी बाहेर आली. त्या मीटिंगमध्ये काहीच उत्पन्न झालं नाही. एवढे कष्ट काढलं पण त्या मीटिंगला झिरो केलं. का? कारण पॉलिटिशियन्सला लोकसभा निवडणूक लढायची होती आणि आमच्या नेत्यांनी तेव्हा मोठे मोठे वायदे केले आणि निवडून आले. त्याच्यानंतर आता एक वर्ष झालं, परत आग लागली आहे 1 फेब्रुवारीला. लोकसभा गेली, विधानसभा गेलं, आता महानगरपालिकेचे इलेक्शन देतात. फक्त वर्तमानपत्रात प्रतिक्रिया देऊन या माझ्यासारखा व्हिडिओ बनवून हे होणार आहे का? मी लोकांशी हात जोडून विनंती करते, जेव्हा कोण काही कामं करतो त्याच्याबरोबर त्याला हातभार लावण्यासाठी, त्यातला खांद्याला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही खांदा लावून काम करा. तुम्ही बाहेर या, तुम्ही बोला, तुम्ही एकत्र या. आज परत हे सुप्रीम कोर्टला जाणार, हे कोर्टात जाणार, हा मॅटर अजून एक मला माहित नाही किती वर्ष चालेल. पण जर कोण करत असेल, पेपर वर्क सुद्धा करत असतील, तर तुम्ही सुद्धा पेपर वर्क करा तुमच्या पर्यायाने. तुम्हाला त्रास होत आहे, तुम्ही बोला, दुसरं कोण बोलणार नाही. तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही बोला, नेत्यांच्या भरोसे राहू नका. तुम्हाला मी हात जोडून विनंती करते, ह्या डम्पिंगवर प्रतिक्रिया देणारे खूप मिळतील, पण याच्यावर खरोखर काम करणारे खूप कमी आहेत, कारण तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही येत नाही. जेव्हा एक व्यक्ती बोलतो त्याला पाडण्यासाठी अजून 10 माणसं येतात, पण त्याच्या बरोबर सपोर्ट करण्यासाठी येत नाही कोणी. तर डम्पिंग ग्राउंड हा मुद्दा बनवला नेत्यांनी. हा मुद्दा नसला असता, डम्पिंग ग्राउंड आलं असतं, प्रोसेसिंग युनिट झालं असतं, व्यवस्थित कचरा प्रोसेस झाला असता, काही त्रास झाला नसता. पण प्रोसेसिंग युनिटच ठप्प आहे. टेंडरच सगळे फक्त टेंडरवर टेंडर लावत गेले, डंपरवर डंपर टेंडर चालू आहेत. पैशांचा काय चाललं आहे, कारोबार कसा चालला आहे ते तुम्हीच पहा. पण जे नेते आजी माजी सगळे जे प्रतिक्रिया देत आहेत त्यांना मी विचारते, किती आंदोलनं झाली? आंदोलनाशिवाय मोठे मोठे जंतर मंतरला पण बसतात, आंदोलन करतात, तेव्हा काहीतरी निघतं. आहेत का तुम्ही तयार आंदोलन करण्यासाठी? आहेत का तुम्ही तयार बाहेर निघण्यासाठी?
हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. आणि जेव्हा लोक एकत्र येईल तेव्हा या डम्पिंगचं काहीतरी होईल, नाही तर काहीच होणार नाही. उगाचच वेस्ट ऑफ टाइम वाटत आहे. Thank you.